KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, KARMDAND मराठी वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. आता आपण आहोत मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात. आज मुरूम शहरावर एक म्हणजे आरोग्य सेवा देणाऱ्या दूताचा आज अंत झालेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरूम शहरामध्ये मुरूम शहरातील डॉक्टर असोसिएशनच्या वतीने त्यांना मुरूम शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेला आहे. मुरूम शहरात आरोग्य सेवा देणारे डॉ.एस आर. पाटील म्हणजे 1962 मध्ये ते मुरूम शहरामध्ये आले आणि अतिशय एकदम त्या काळामध्ये जेव्हा आरोग्य सेवा नव्हती किंवा इतर कोणती सुविधा नसतानाही डॉ.एस आर. पाटील यांनी मुरूम शहरामध्ये आरोग्य सेवा देऊन अनेक लोकांना ठणठणीत बरं केलेलं आहे. म्हणजे मुळात डॉ.एस आर. पाटील यांचा जन्म सांगली, शिक्षण अकोला आणि कर्मभूमी मुरूम. नुकतेच एक 2-3 वर्षापासून ते पुणे येथे वास्तव्यास गेलेले होते आणि त्याच पुणे येथेच त्यांचा आज अंत झालेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मुरूम शहरामध्ये म्हणजे आरोग्य सेवा देणाऱ्या दूताचा अंत झाल्यामुळे एक डॉक्टर असोसिएशन व संपूर्ण मुरूम शहरामध्ये एक शोककळा पसरलेला आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर मुरूम शहरातील डॉक्टरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणजे भावनिक झाले होते. त्यांच्या सोबतच्या ज्या आठवणी आहेत त्या आठवणीला उजाळा देत त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. तर एकंदरीत आरोग्य सेवा देत असताना ज्या काळामध्ये कोणतीही सुविधा उपलब्ध नसतानाही डॉ.एस आर. पाटील हे म्हणजे कधी घोड्यावर बसून ग्रामीण भागात जाऊन आरोग्य सेवा देत असत, तर कधी सायकलवर जाऊन आरोग्य सेवा देत असत. तर आज अशा आरोग्य सेवा देणाऱ्या दूताला मुरूम शहराने मुकलेला आहे आणि तशी माहिती आज डॉक्टर असोसिएशनच्या वतीने देण्यात आलेला आहे. तर मुरूम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी मुरूम शहरातील सर्व ज्येष्ठ डॉक्टर असोसिएशनचे सर्व ज्येष्ठ डॉक्टर म्हणजे doctor Daga, doctor Kabra, doctor Mutkanna, doctor Swami, doctor Kardame, doctor Jirole यासह अन्य सर्व म्हणजे मुरूम शहरातील डॉक्टर असोसिएशनचे सर्व डॉक्टर्स आणि कर्मचारी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आलेला आहे व KARMDAND मराठी वृत्तच्या माध्यमातूनही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
तर त्यांनी सर्वात मुरुममध्ये खरोखर मेडिकल प्रॅक्टिस काय असते हे मुरुममध्ये त्यांनी स्टार्ट केलं. पूर्वी त्याचे प्रिन्सिपल डॉक्टर भालचंद्रराव कुलकर्णी होते, पण ते गावातीलच असल्यामुळे त्यांनी गावातील लोकांशी जमवून घेतलं होतं. पण हे बाहेर गावून येऊन काही नसताना सुद्धा यांनी प्रॅक्टिस चालू केली आणि मेडिकल प्रॅक्टिस काय आहे हे त्यांनी दाखवून दिलं. यांच्याबद्दल मी जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांचं.
त्यांच्या जसे मोबाईल आहे तर ते पेशंटसाठी एकदम फार मेहनत घेत असत. त्यांनी घोड्यावरून आलूरला जाऊन आले, घोड्यावरून आलूरला जाऊन पेशंट पाहायचे, सायकलवरून जायचे. एकदा नदी भरून आली होती आपली इथून तिथं, तर नदीत उडी मारून नदीत पोहून पोहून त्यांनी दोन तीनदा क्रॉस करून गेल्यावर इथे पेशंट पाहायचे. म्हणजे पेशंटसाठी इतकी तत्परता, इतकं त्यांचं पेशंटसाठी आपुलकी आणि पेशंटला दुरुस्त करता हाच एक मेडिकल ध्येय त्यांच्या समोर होता. आणि त्यांच्या या ध्येयासमोर आम्ही खरोखर त्यांना नेहमी म्हणत सगळ्या सिनियर आणि सगळ्यांना मार्गदर्शन करणारे असे डॉक्टर होते. हे डॉक्टर ते होतेच, पण त्याचबरोबर एक खेळाडू पण होते. त्यांनी मुरुममध्ये प्रथम टेबल टेनिस आणला. त्यांनी आपल्या घरात टेबल टेनिस हॉल बनवला आणि काही सहकारी जसे चौधरी साहेब, दुसरे डॉक्टर खंडाळकर या सगळ्यांना सोबत घेऊन ते टेबल टेनिस त्यांनी घरात घरात सुरू केलं.
प्रतिष्ठित मंडळी.
दुसरं पुन्हा बॅडमिंटन चालू केलं. त्याच्यासोबतच त्यांनी व्यायाम, प्राणायाम, चालणं हे सगळं ते अष्टपैलू असं त्यांचं हे होतं. त्यासोबतच त्यांना जैन धर्माचा पण अभ्यास होता. जैन धर्माची विशेष पूजा, जैन धर्माबद्दल आपुलकी, जैन धर्माचं कोण आले गेले पाहुणे सगळे त्यांच्याकडे येत असत. तर अशा प्रकारचे त्यांच्या अष्टपैलूचे महत्व आठवून खरोखर त्यांना होऊन ईश्वराचरणी प्रार्थना करतो की त्यांना चिरशांती प्राप्त हो. एवढीच मी.
पहिली 65 वर्ष डॉक्टर श्रीधरराव पाटील यांचे वास्तव्य मुरुममध्ये डॉक्टर म्हणून त्यांनी इथे सेवा केली. मुरुमवासियांना आणि आसपासच्या पुष्कळ अशा खेड्यांना त्यावेळेस सोय इथे गावात नसताना त्यांनी दिवस रात्र म्हणजे 12 महिने 365 दिवस आणि 24 तास कधी पेशंट आला तरी ते हजर होते. त्यामुळे लोकांना, आसपासच्या लोकांना खात्रीने बाबा आपल्याला डॉक्टर पाटील मिळतील त्या त्या यायचे आणि कितीतरी लोक त्यांच्यामुळे नीट होऊन परत आणि खरं म्हणजे खेड्यातील लोकांना सोय नसताना त्यांनी फार सोय, कंटेकूर, तजेर ह्या लोकांना त्यांनी पुष्कळ सोय करून दिली. आजारपणाला त्यांना ताबडतोब आले की त्यांना डॉक्टर खात्रीने मिळणार म्हणून खात्री होती. त्यांची जन्मभूमी सांगली जिल्ह्यात, शिक्षण झालं अकोला विदर्भात, कर्मभूमी मुरुम आणि अंत हे पुण्याला. म्हणजे माणसाला किती किती फिरावं लागतं, देव कुठं ठेवून त्यांच्या शेवटी चांगल्या ठिकाणी देखील त्यांचा शेवट अंत झालेला आहे. आणि त्यांच्या सगळ्यांच्या वागण्यामुळं त्या आम्हाला देखील ते गुरुतुल्य आणि भावाप्रमाणे वागणूक देत होते. मुरुमच्या सर्व डॉक्टरांवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. मुरुममध्ये त्यांनी जैन मंदिर ते फार मोठं कार्य केलं आहे आणि सर्वांशी त्यांचे संबंध इतके चांगले होते की आज आमच्या एक घरातली व्यक्ती कमी झाली असं आम्हाला स्वतःला असं वाटतंय आणि अत्यंत आम्ही व्यथित झालेलो आहोत. तरी त्यांच्या आत्म्यास आपल्या सर्वातर्फे, मुरुमवासियातर्फे आणि परिसरातील सर्व खेड्यातील परिवारातर्फे शांती मिळो ही माझी.
डॉक्टर पाटील साहेब हे आपल्यातून निघून गेले. वार्ता ज्यावेळेस मला कळाली त्यावेळेस मला माझ्या डोळ्यासमोर माझं बालपण आलं. मुरुम शहरात मला वाटतंय सर्वप्रथम आम्ही लहान होतो, मला जसं आठवतं तसं डॉक्टर पाटील साहेब हेच एक आरोग्य सेवा देणारे डॉक्टर मुरुम शहरात होते. डॉक्टर भालचंद्र कुलकर्णी आणि त्यानंतर डॉक्टर पाटील साहेबच हे मुरुम शहरात आरोग्य सेवा देणारे डॉक्टर होते. आजच्या ह्या आरोग्य सेवेतल्या सुविधा खूप चांगल्या सुधारल्या असल्या तरी त्या काळात जी आरोग्य सुविधा होती ती अत्यंत अडचणीची होती. मुरुम शहर आणि परिसरातनं मला आठवतंय की अनेक लोक बैलगाड्या घेऊन दिवसभर रात्र बैलगाड्या घेऊन यायचे आणि सगळ्या लोकांना आरोग्य सुविधा देण्याचं काम डॉक्टर साहेब करायचं. अत्यंत त्यांचा स्वभाव अत्यंत सौम्य, अत्यंत व्यवस्थित बोलणं, गोड बोलणं आणि पेशंटला आधार देणं हे मोठं काम मी डॉक्टर साहेबांचं मी पाहिलंय. डॉक्टर साहेबांना असं कुठलंही कधीही कुठलाही पेशंट आला, मी अनेकदा पाहिलं, माझ्या भावाला लागलं होतं रात्री 8, रात्री 11-12 वाजता आम्ही त्यांच्या दवाखान्याला गेलो, ते 11-12 वाजता रात्री उठून बाहेर आले आणि त्या काळात त्यांनी त्यांची म्हणजे पेशंटची सुविधा दिली. एकदा मी पाहिलं माझ्या भावाच्या मुलाला रात्री 12-1 वाजता झटके यायचा प्रयत्न होत होता. आम्ही डॉक्टर साहेबांकडे गेलो तर रात्री 1 वाजता येऊन त्यांनी त्यांच्यावर विलाज केला. ते असे अनेक उदाहरण आपल्याला देता येतील की डॉक्टर पाटील साहेबांनी मुरुम शहरात आरोग्य सेवा ही अत्यंत चांगल्या पद्धतीने दिली. नुसती सेवाच दिली नाही तर त्यांनी सामाजिक कार्य सुद्धा केलं. त्यांची सेवा देण्यात कुठल्याही एक आरोग्य सेवा देताना कुठल्याही प्रकारचं विशिष्ट हेतू न ठेवता सर्वसामान्यांना मदत करणार असं हे डॉक्टर पाटील साहेबांनी आपल्यातून निघून गेले आहेत. मी त्यांना माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी मुरुमच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
डॉक्टर SR Patil सरांच्या जाण्याने मुरुमच्या वैद्यकीय क्षेत्रातील खूप मोठी हानी झालेली आहे. कारण सर जेव्हा जेव्हा आम्ही सराकडे जात होतो, सोलापूरहून कित्येक डॉक्टर्स ज्यावेळेस यायचे, लातूरून डॉक्टर्स यायचे, त्यावेळेस आम्ही सरांकडे घेऊन जायचं. तर सर हे त्यांच्यासमोर तर सर्व नवीन डॉक्टर्स होते, पण त्यांना एवढं आपुलकीनं आदरातिथ्य करायचे, स्वागत करायचे, तर सर्वजण त्यांच्या ह्या वागण्याने भारून जायचं. जे आता वैयक्तिक बघितलं तर वडिलांचे आणि त्यांचे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते, त्यामुळं पाटील कुटुंबीयाशी आमचे खूप जिव्हाळ्याचे संबंध होते.
सरांना व्यायामाची आणि वैद्यकीय व्यवसायाची अशी निष्ठा होती की आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की सर दिवसातून 2-3 वेळेस, दिवस असो संध्याकाळ असो, त्यांना आपण व्यायाम करताना बघितलेला आहे. त्यांच्या जीवनात शिस्त एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. ते मला सारखं म्हणायचे की माझ्या आयुष्यात मी एकदाही बस चुकवलेली नाही, आयुष्यात एकदाही बस चुकली नाही. एवढं म्हणजे वेळेवरचा वक्तशीरपणा, शिस्त, खाण्यापिण्याचा संयमपणा, असं म्हणजे त्यांच्या विविध गोष्टी आहेत. ते एक आदर्श व्यक्तिमत्व होते. त्याच्यामुळं मला वाटतं की मुरुम मेडिकल असोसिएशन एक आदर्श व्यक्तिमत्वाला मुकलेलं आहे. तर अशा व्यक्तिमत्वाला आम्ही आमच्या मुरुम मेडिकल असोसिएशनतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.